म्हणजे त्याचं नाव आहे आदित्य L1 ही मोहीम आहे. तर आदित्य हे सूर्याचंच नाव आहे आणि L1 Lagrange point आहे. सूर्याचा अभ्यास करण्यासाठी ही एक टेलिस्कोप किंवा एक स्टडीसाठी ऑब्झर्वेटरीच म्हणता येईल. जे L1 पॉईंटला जाऊन हे यान पोचल्यानंतर त्याभोवती तो परत ऑर्बिट करणार आहे आणि आपल्या यान आदित्य L1च्या या स्पेसक्राफ्टच्या मध्ये काहीच येणार नाही, म्हणजे no eclipse and no occultation ज्याला म्हणतात, म्हणजे स्पष्ट आपल्याला तो दिसेल. आता इस्रो सूर्याजवळ एक यान पाठवतात, म्हणजे त्याचं नाव आहे आदित्य L1 ही मोहीम आहे. तर आदित्य हे सूर्याचंच नाव आहे आणि L1 Lagrange point आहे, म्हणजे 5 पॉईंट्स आहेत. तर हा सगळ्यात पहिला जवळचा पृथ्वीपासून म्हणजे 15 लाख किलोमीटर असा अंतर आहे. आणि सूर्याचा अभ्यास करण्यासाठी ही एक टेलिस्कोप किंवा एक स्टडीसाठी ऑब्झर्वेटरीच म्हणता येईल. तर सूर्याचा अभ्यास का, तर आपल्या सूर्यमालेचा हा केंद्रबिंदू आहे आणि सूर्याचा अभ्यास करणं अतिशय आवश्यक आहे, कारण त्याच्यामध्ये जी ऊर्जा तयार होते आणि प्रकाश तो आपल्याला पृथ्वीपर्यंत येतो आणि मिळतो, आणि म्हणून आपण म्हणतो तसं लाईफ एक्झिस्ट ऑन अर्थ. तर सूर्याच्या भोवती पृथ्वी फिरते. तर हे जे यान आता आपण पाठवतोय तर PSLV rocket आहे, त्याच्यातून लॉन्च करून प्रक्षेपण करून तो एका GTO एक ऑर्बिटमध्ये पाठवतो, एलिप्टिकल ऑर्बिट, आणि मग त्यानंतर तो अर्थ रेझिंग थोडा मॅन्युव्हरिंग करून मग एका पॉईंटला असा जाईल की तो सूर्याच्या जवळ जाईल आणि जवळ जाता जाता एक 5 पॉईंट्सचा हॅलो आहे, त्याच्यातल्या सगळ्यात जवळचा म्हणजे L1 पॉईंटला जाऊन हे यान पोचल्यानंतर त्याभोवती तो परत ऑर्बिट करणार आहे. तर L1च का, तर लॅग्रेंज 1 पॉईंट म्हणजे तिथून सूर्याच्या आणि आपल्या यान आदित्य L1च्या या स्पेसक्राफ्टच्या मध्ये काहीच येणार नाही, म्हणजे no eclipse and no occultation ज्याला म्हणतात, म्हणजे स्पष्ट आपल्याला तो दिसेल. तर क्रोमोस्फिअर, फोटोस्फिअर, करोना हे सूर्याचे आउटरमोस्ट जे लेअर आहेत जे आपल्याला दिसतात आणि 5000 ते 6000 सेंटीग्रेड याची डिग्री सेंटीग्रेड याचं तापमान असतं. खरं तर सूर्याच्या कोरमध्ये मध्यभागात जी एक अणुभट्टीच असते मोठी, तर हायड्रोजन हायड्रोजन फ्युजन झाल्यानंतर, ॲटॉमिक फ्युजन झाल्यानंतर HE म्हणजे हेलियम तयार होतो आणि ही एक मोठी एक्सप्लोजिव्हसारखी अणुभट्टी असते, न्यूक्लिअर रिॲक्टरसारखी. This is a gigantic giant nuclear fusion reactor. तर तिथे तापमान कोरमध्ये मिलियन्स ऑफ डिग्री सेंटीग्रेड असतं, पण जे खालच्या बाहेरच्या लेअरपर्यंत येतं ते 5 ते 6 हजार डिग्री सेंटीग्रेड. तर याचा अभ्यास करण्यासाठी आपण यान पाठवतो. त्याचे 7 पेलोड्स आहेत आदित्य 1चे, L1चे, आणि एक आहे आयुकाने बनवलेला टेलिस्कोप, म्हणजे तो स्यूट नावाचा, जो सोलार अल्ट्राव्हायलेट रेंजमध्ये इमेजिंग टेलिस्कोप बनवलेला आहे. पुण्यातल्या शास्त्रज्ञांनी एका टीमने आयुकामध्ये बनवलेला आहे हा. आणि इतर PRL आणि IIA असे इन्स्टिट्यूशन्स पण इन्वॉल्ड आहेत, पण ही इस्रोची महत्त्वाची मोहीम आहे. पहिल्यांदाच आपण सूर्याचा अभ्यास करत आहोत आणि सोलार फ्लेअर्स म्हणजे असा भपका एकदम येतो आणि तो पृथ्वीपर्यंत पोचतो, पण पृथ्वीचा मॅग्नेटोस्फिअर आणि वातावरण हे प्रोटेक्ट करतं. तर ozone layer, ultraviolet, x-ray या सगळ्याचा अभ्यास करण्यासाठी तब्बल 7 पेलोड्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आणि एक ऑब्झर्वेशन टेलिस्कोप. तर ह्या माध्यमातून आपण सूर्याचा इन डेप्थ स्टडी किंवा अभ्यास करणार आहोत. तर या मिशनला 5 वर्ष लागतील. टोटल मिशनची टाईम पिरियड आहे 5 इयर्स आणि या ड्युरेशनमध्ये अनेक गोष्टींचा उलगडा होणार आहे आणि सगळ्यात मोठ्या मोठ्या डिस्कवरीज, इन्व्हेन्शन्स, शोध संशोधन होण्याचे चान्सेस आहेत. 400 कोटी रुपये ही या बजेटमध्ये आदित्य मिशन बनलेला आहे आणि इस्रोचे शास्त्रज्ञ नाहीत तर भारतातले PRL physics research laboratories, मग आयुकाचे शास्त्रज्ञ, अशा लोकांनी अभ्यास करून IIAच्या सायंटिस्ट लोकांनी ही एक मोहीम केलेली आहे. तर पहिल्यांदा आपण सूर्याजवळ यान पाठवतोय. चंद्रावर आता यान किंवा लँडर लँड झाल्यानंतर ते संशोधन चालूच आहेत, पण त्याच्याहून 4 पटीने अंतर हा आहे. आणि एक लक्षात घ्यायला पाहिजे एक गोष्ट की खूप तापमान मोठं म्हणजे 4000, 5000, 6000 डिग्री सेंटीग्रेडपर्यंत टेम्परेचर जातं, तरी देखील हे पार्ट्स किंवा मेल्ट होत नाहीत किंवा वितळत नाहीत. तर त्याच्यावर इतका संशोधन करून हे material technology, thermal shielding, insulation, heat shields केलेले आहेत. त्यामुळे हे यान अतिशय आधुनिक टेक्नॉलॉजी वापरून केलेलं आहे. तर ही अख्खी मिशनच खूप महत्त्वाची आहे इस्रोसाठी आणि यासाठी खूप वर्ष काम चालू होतं हिलिओफिजिसिस्ट, सायंटिस्ट आणि खगोलशास्त्रज्ञांचा, पण कोविडच्यामुळे ही मिशन पुढे गेली आणि आता ती यावर्षी आपण करतो.
याआधी किती देशांनी हे अशा प्रकारे सूर्याच्या अभ्यासक्रमासाठी यान वगैरे पाठवलं होतं आणि आपला कितवा नंबर?
नासाने पार्कर सोलार प्रोब पाठवलेला आहे 3-4 वर्षांपूर्वी आणि तो मर्क्युरी म्हणजे व्हीनस आणि मर्क्युरी, शुक्र आणि मग सगळ्यात जवळ मर्क्युरीच्या तिथून फ्लायबाय करून सूर्याच्या जवळ चाललेला आहे. तर हा खूप मोठा हाय बजेट आणि मोठी मोहीम आहे. त्याच्यामध्ये युरोपियन स्पेस एजन्सी पण इन्वॉल्ड आहेत. पण तसं बघायला गेलं तर रशिया आणि नासा यांनीच फक्त संशोधन केलेलं आहे. कुणाकुणाचे फेल गेलेले आहेत, पण भारताने हा पहिल्यांदाच हाताळलेला आहे. आणि ही मोहीम का महत्त्वाची, तर सोलार विंड्स म्हणजे वादळ पण येत असतं आणि स्पेस वेदरचा अभ्यास करण्यासाठी भारत ही आता म्हणजे इस्रो इंडिजिनस आपल्याच देशात सगळं बनवून संपूर्ण स्वदेशी ही मिशन आहे. आणि सोलार वेदरचा अभ्यास करण्यासाठी आणि सगळ्यात हायटेक हे 7 प्रयोग जे आहेत पेलोड, हे खूपच कमी बजेटमध्ये पण मोठे मोठे संशोधन करण्यासाठी बनवलेले आहेत आणि मोठी टेलिस्कोप पण आहे. त्यामुळे हा अल्ट्राव्हायोलेट आणि वेगवेगळ्या रेंजमध्ये अभ्यास केला जाईल आणि अनेक गोष्टींचा आता उलगडा होणार आहे.